हा,
काय?
ठेव खाली.
काय? चपाती नाही, रोटी.
भाकरी आहे, भाकरी.
रोटी.
ताट पण आण हा.
ये बरं लवकर.
ताट बिट सगळं आण. हा, ताट वगैरे सगळं आण. लवकर ये. ठेव खाली. काका जवळ का देते? ठेव खाली. हा हा, ताट पण आण.
हा.
हे स्वाती, एक ताट दिसते बाकीचे.
हा, बस जा.
हा हा, इथं दोन आहेत.
एक ताट दिसते. हा.
दोन आहेत इथं.
आणि ताट घेऊन जा. लवकर ये ठेवून.
हा, ठेव खाली जुगडे.
ते गॅस का?
असं थोडी टाकतात.
स्वाती, गॅस.
हा. नको नको, थांब जरा, दोन शिट्ट्या होऊ दे.
आली का अन्वी?
<laughs> पप्पा किती काम लावतोय लेकराला.
ये.
काय होतंय?
पाणी आणि थोडं नाही घेऊन जात का?
<laughs>
तू खाली आता बघू.
नीट ठेव, पाणी पाडू नको खाली.
अन्वी, आली का?
<laughs> एक दिवशी कंटाळणार आहे ती, बघ तू. हम्म. ठेव आता, ठेव.
या बरं.
किती काम लावतोय लेकराला.
हा.